आपण स्ट्रॉबेरीचा प्रवास स्ट्रॉबेरीचं उत्पन्न जाणून घेणार आहोत स्ट्रॉबेरी कशी लागवड केली जाते मी <ण्यागा> सध्या महाबळेश्वरमध्ये मध्ये आहे म्हणलं की थंड हवेचं ठिकाण प्रत्येका प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये लगेच आठवतं म्हणलं की प्रतापगड म्हणलं की त्या थंड हवेचं ठिकाण आणि पर्यटन ठिकाण त्याच्यामध्येच महाबळेश्वर म्हणल्यानंतर प्रत्येकाला आठवतं की इथली महाब महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी आपण स्ट्रॉबेरीचा प्रवास स्ट्रॉबेरीचं उत्पन्न जाणून घेणार आहोत स्ट्रॉबेरी कशी लागवड केली जाते स्ट्रॉबेरीची रोग कसं तयार केलं जातं नेमकं माझ्या माहितीनुसार स्ट्रॉबेरी हा प्रकार हा भारतीय भारता भारतामधला नाही थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे ज्या टायमाला आपलं इंग्रजांचं राज्य होतं त्या टायमाला इंग्रजीत राहत होते इंग्रज येताना इंग्रज आले आणि त्यांच्यासोबत स्ट्रॉबेरीचं झाड घेऊन आले आणि स्ट्रॉबेरी ही आपल्या महाबळेश्वरमध्ये प्रचलित झाली महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वरमध्ये स्ट्रॉबेरी चांगल्या प्रकारे पिकली जाते आणि इथून पूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्लाय होते तर आपण जाणून घेणार आहोत की आता महाबळ स्ट्रॉबेरीचं उत्पन्न कसं असतं स्ट्रॉबेरीचं रोप कसे तयार केले जाते आणि स्ट्रॉबेरीचं उत्पन्न किती निघतं आणि कसं केलं जाते प्रकारात आपल्यासोबत एक शेतकरी आहे शेतकरी आहेत त्यांचे ते, ते पहिल्यांदा नाव सांगतील आणि पूर्ण स्ट्रॉबेरीची पूर्ण हिस्ट्री सांगते मी स्ट्रॉबेरी प्रकारे उगवतात आणि म्हणजे रोप तयार करण्यापासून प्रक्रिया ते मार्केटमध्ये विकण्यासाठी आणि मार्केटचा रेट नमस्कार सर पहिल्या तुमचं नाव सांगा रे हां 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 मस्ता लावल्यानंतर एक पहिले प्लॅन्ट आम्ही येतो प्लॅन्ट तुम्ही रोप तयार करत नाही त्याच्या नाही नाही वाईला रोप वाईला म्हणजे नर्सरी मध्ये तयार होत माय ओपन मध्येच करतात मदर येतो तिथून कॅलिफोर्नियातून मदर येतो कॅलिफोर्नियातून त्याच्यापासून ते प्लॅन्ट म्हणजे मदर म्हणजे त्याचा एक मोठी काडी येते एक काडी येते ते कॅलिफोर्निया मधून येते मग म्हणल्यानुसार माझ्या माहितीनुसार हे पीक आपलं भारतीय नाही इंग्रज भारतामध्ये आले आणि त्यांच्यासोबत इंग्रज आले ते हे स्ट्रॉबेरी नावाचा प्रकार घेऊन आले ते कॅलिफोर्निया म्हणून त्याचं मदर येतं आणि त्याच्यानंतर हे पुढे पुढे त्याचे रोप तयार केलं म्हणजे रोप वर चढलं ओढत ताराव चढत का ताराव चढत नाही तिच्यापासून हे असं ना असं रनर टाकतो रनर एक रनरचा प्रकार दाखवेल तुम्हाला त्याच्यापासून मग ते पिशवी लावायची पॉलेथिन ती साइड ला पॉलेथिन लावली ना त्याचं खाद्य आहे त्याला मध्ये पोहचवते काय नाहीये दाखवतो मीर त्यापासून ते प्लॅन्ट घेतात प्लॅन घेतल्यानंतर आम्ही तिथून विकत आणतोय दहा रुपये ते रुपयापर्यंत जाते का, ए, एक प्लॅन आता पूर्ण एरिया किती गुंट्याचं पाच एक गुंट्याच पाच हजार दोनशे प्लॅन्ट बसले त्याच्यात हेव्या गुंट्यामध्ये प्लॉटमध्ये एवढ्या प्लॉटमध्ये पाच हजार दोनशे पाच बसले पाच हजार दोनशे रोप बसले पंधरा रुपयाने पडले आम्हाला पंधरा रुपया का किती महिन्याचं पीक आहे पूर्ण हे आता मार्च पर्यंत चालू मार्च एप्रिल मार्च एप्रिल तीन चार महिने चार महिने जास्त आता लावले बघा एक महिना झाला एक महिना झाला ना जवळजवळ सहा सात सहा सात सहा महिने हा म्हणजे पण आता लाव लावल्या नंतर पंचावळ दिवसानंतर चालू होणार प्लॅन लावल्यानंतर पंचवीस दिवसा फुल म्हणजे ह्याच्यापासून स्ट्रॉबेरी फुल लागले स्ट्रॉबेरी तयार स्ट्रॉबेरी तयार होते पहिले थोडी हिरी असते जसे की ते आले बघा त्यानंतर रेड होणार थोड्या झाली किंवा आम्ही पिक करतो म्हणजे मार्केटला काही विकतात काही बाहेर जात मुंबईला वाशी मार्केटला आमच्या इथे जाते काही खाली कोकणात स्टॉल वगैरे लावता कुठे गाडी लावून असतात आमची खाली पण जाते कोकणात खाली पण जाते आम्ही एक सोसायटी येत नाही म्हणून मैं प्रो, मैं प्रो, ते बघा मग ते चॉकलेट वगैरे मॅप्रो गार्डन वगैरे बनवण्यासाठी सगळ्यांचं कलेक्शन करतात म्हणजे महा शेतकऱ्यांचं दोन तीन आहेत मला जे म्हणजे महाबळ सुरे मध्ये जेवढे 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 शेतकरी जेवढे शेतकरी आहेत तेवढे जे स्ट्रॉबेरी उगवतो ते सगळे कलेक्टिव्ह उत्पन्न घेतात नाही नाही त्यांची स्ट्रॉबेरी आहे ना म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च मार्च एप्रिल मे तीन महिने घेतात म्हणजे मार्केट डाऊन झालं नाही स्ट्रॉबेरीचे मग नंतर लागतात ते घेतात बरे रोग वगैरे कुठले कुठे आता आमच्याकडे आमच्याकडे कापूस जास्त लावतात ज्यावरी लावतात कर्पा बुरशी वगैरे असते कर्पा आणि बुरशी तेच नॉर्मल तेच रोग आहे तेच तेच बाकी काय नाही ह्याचं वगैरे आहे म्हणजे ह्याचा पण तुम्ही औषध वगैरे फवरून त्याला हे करत असाल हो औषध फवारणी वगैरे त्याला ऑर्गेनिक पण ठेवतात लोक काय काय विकण्यामध्ये काय प्रकार आहेत का ऑर्गॅनिक मध्ये नॉन ऑर्गॅनिक नाही ना, ना तसं काय नाही आता सगळे हल्ले कसे झाले क्लायमेट मी साथ देत बरोबर ऑर्गेनिक नुसतं तेवढं तर चालत नाही कारण आता समजा बुरशा रिती कवर होत आता दोन दिवसापूर्वी पाऊस फुल पडला मग खाली पेड एकदम ओले खाली पहिल्यांदा बेड तयार करायचे मल्चिंग टाकायचं नाही नाही पहिले बेड तयार करायचे त्याला बेसर डोस वगैरे भरायचे गांडूळ कशीमकत वगैरे त्याच्यानंतर मग रोप लावायचं पंधरा दिवसानंतर एक पेपर टाकलेला आउसर आउसर ते मलसिंग म्हणतात ना बेड तयार करायचे त्याच्यावर जेवढे काही औषध असतील औषध टाकायचे खत खत जेवढे असेल तेवढे खत टाकायचे आणि रोप लावायचे आणि त्याच्यानंतर मल्सिंग लेटर टाकायचे लेटर टाकल्या मध्ये एका वेळेला चालू झालं आमच्याकडे करतो एका वेळेला भिजणार असं आणि लावल्यानंतर पंचेचाळीस नंतर चालू होतं ते पंचाळीस दिवसानंतर का आता बघा थोडं थोडं आता फुलं आहेत ना हां तर फुल्लीच होतं फुलं आई त्याचा फुलं थोड्या दिवस म्हणजे अजून थोड्या दिवसानंतर त्याचं फळ तयार होतं हो हां हां आतलं फुलं ते बारीक बारीक फळ झालं त्याच्याचं कोयचं हो त्याच्यानंतर ते थोडं मोठं झालं ना की रेड हो रेड झालं की मग लावली इथे तयार होऊ शकतो त्याच्या पायावरती उभं राहिल्यानंतर इथे कटिंग केलं तरी कट केलं दुसरीकडे लावता येतो हा दुसरीकडे तुम्ही थैली लावू शकता ती उचलून त्याच्या पायावरती उभं राहिल्यानंतर म्हणजे उदाहरणार्थ एक पंधरा दिवस झाले त्याचे रूट्स खाली गेले थैलीमध्ये तिथं ते प्लांट तयार होतो प्लांट तयार झाल्यानंतर तार आलेली ती बरोबर याच्यापासून रोप तयार करू शकता तयार करायला रेडी होत रोप तयार होऊ शकते त्याच्या मदरपासून जे आई असते प्रत्येक झाडाला हे मदत येतं प्रत्येक काढू शकतो का आपण येते प्रत्येक झाडाला रनर येतो त्याच्यापासून आपण समजा प्लॅन्ट घ्यायचं तर प्लांट पण घेऊ शकतो आणि आपल्याला जर समजा त्याच्यापासून उत्पन्न घ्यायचं तर उत्पन्न मग हे रनर तुम्ही काढता का तो रनर आम्ही रनर काढून टाकतो तुम्ही काढता आम्हाला रनर घेत बसल्यानंतर नंतर ते उत्पन्नला मार बसतो बरोबर उत्पन्नला मार बसतो का रनर घेतला ते ताकद राहत ना खाद्य इकडून जातं ना इकडे मग उत्पन्नाला मार बसतो त्याच्यामुळं तुम्ही त्याचं काय लक्ष तुम्ही फक्त उत्पन्नावर लक्ष तुमचं आमचं उत्पन्नावर लक्ष असतं कारण आम्ही इथं ते प्लॅट पकडतच नाही आम्हाला हा। तेवढा वेळच नसतो बरोबर आम्ही ऍक्च्युली त्या हिशोबानेच लावलेले ना